नमस्कार, मी राज साने. टी व्ही वन मराठीवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ताज्या घडामोडी.
व्हसपेट तालुका जत जिल्हा सांगली येथील वन विभागाच्या परिसराला आग लागून लाखो रुपयाची रोपे जळाली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करण्याची मागणी. व्हसपेट तालुका जत जिल्हा सांगली येथे वन विभागाचा मोठा परिसर आहे. गेल्या दोन वर्षापासून या परिसरात शासनाने लाखो रुपयाचे खर्च करून वृक्ष लागवड केली आहे. मात्र चार दिवसापूर्वी या वन विभागाला आग लागून लाखो रुपयाची हजारो झाडे जळून खाक झाले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करावी अशी मागणी या तालुक्यातील अनेक संघटनांनी केली आहे. जत तालुका हा अगोदरच दुष्काळी तालुका आहे. या तालुक्यात पावसाचे प्रमाण कमी आहे. त्यामुळे दरवर्षी महाराष्ट्र शासन या तालुक्यात कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च करून वृक्ष लागवडीसाठी खर्च करते. मात्र व्हसपेट तालुका जत जिल्हा सांगली येथेही लाखो रुपये वृक्षाची लागवड केली असतानाही ही वृक्षाची लागवड जळून खाक झाल्याने या ठिकाणी आश्चर्य व्यक्त केले जात आहे. गेले दोन वर्षे झाले ही झाडे चांगली आली होती, मात्र चार दिवसापूर्वी या परिसरात आग लागल्याने ही झाडे जळून खाक झाली आहेत. व्हसपेट तालुका जत येथे वन विभागाचे स्वतंत्र कार्यालय आहे. या ठिकाणी वनरक्षक, वनपाल व वनमजूर यांची नियुक्ती केली आहे. मात्र या ठिकाणी न थांबता ते जत मुक्कामी राहून तेथूनच कारभार पाहतात. या परिसरात आग लागली तरी कोणीही फिरकले नाही. रस्त्याच्या कडेला हे फॉरेस्ट असल्यामुळे आग आत जाऊ नये यासाठी अंतर्गत व बाह्य रोपवनाच्या चहूबाजूनी जाळरेषा काढणे गरजेचे आहे. तीन मीटर हद्दीची ही जाळरेषा जर काढली असती तर या वनाला आग लागली नसती. याची पूर्वकल्पना असतानाही अधिकारी व कर्मचारी यांच्या कारभारामुळे ही आग लागून हजारो रोपे जळाली व संपूर्ण रोपे जळून या ठिकाणी खाक झाली आहेत. याची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी व्हसपेट तालुका जत येथील ग्रामपंचायतीचे सरपंच श्री साळुंके यांनी केली आहे. नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत व्हसपेट तालुका जत जिल्हा सांगली येथील या फॉरेस्ट विभागाच्या या वृक्षारोपण जिथं केलेलं आहे या फॉरेस्टमध्ये. या ठिकाणी चार ते पाच दिवसापूर्वी संपूर्ण फॉरेस्ट या ठिकाणी पेट घेतलेलं आहे. जवळजवळ निम्म फॉरेस्ट या ठिकाणी जळून खाक झालेलं आहे. शासनाच्या वतीनं या ठिकाणी लाखो रुपयाची झाडाचं वृक्षारोपण केलेलं आहे. मात्र फॉरेस्ट विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे या ठिकाणी या फॉरेस्टला आग लागलेली आहे. त्यामुळं इथं लावलेले जवळजवळ दीड दोन वर्षाची चांगली आलेली झाडं संपूर्ण या ठिकाणी जळून खाक झालेले आहेत. त्यामुळं येथील फॉरेस्टचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे.
मात्र शासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून संपूर्ण महाराष्ट्रात वृक्षारोपण केलेले आहे. या ठिकाणी सुद्धा व्हसपेटच्या या डोंगरावरती मोठ्या प्रमाणात शासनाने वृक्षारोपण केलेले होते जवळजवळ दीड ते दोन वर्षापूर्वी. प्रसंगी काही अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाणी घातलं होतं. पाणी घालून ही रोपं अगदी पोटच्या पोराप्रमाणे जगली होते. मात्र तीन ते चार दिवसापूर्वी या ठिकाणी या फॉरेस्टची पूर्ण जळून झाडं या ठिकाणी खाक झालेले आहेत. त्यामुळं लाखो रुपयेचं या ठिकाणी नुकसान झाले असून याची संपूर्ण चौकशी करावी अशी मागणी व्हसपेट ग्रामपंचायतीचे सरपंच श्री साळुंके यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं वरिष्ठांनी तातडीनं या ठिकाणी लक्ष घालावं अशी या ठिकाणी ग्रामस्थांची मागणी आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Hospet.